नमस्कार, Sanchit T V News मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत गव्हाण या ठिकाणी. गव्हाण या ठिकाणी भव्य अशा गव्हाण केसरीच्या बैलगाडा शर्यतीच्या आत्ता या ठिकाणी होताना दिसतात. तर वेगवेगळे प्रसिद्ध बैल सुद्धा आजच्या या शर्यतीसाठी आलेले आहेत. तर त्यातलंच एक प्रसिद्ध बैल जोडी आता आपल्या समोर आहे. तर बघूयात कुठून आलेले आहेत, काय काय कसं पद्धतीने व्यवस्थापन या बैलांचं करतात. दादा, कुठल्या गाव आणि तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी गणेश नाईक धुळगाव.
धुळगावचा आहे.
आमच्या गावचा बैल आहे अवधूत डुबल धुळगाव यांचा, आणि तो संदीप पाटील कोल्हापूर यांचा वश्या.
बर. वशा.
हम्म.
आणि ह्या बैलाचं नाव काय?
शिवऱ्या.
शिवऱ्या.
हम्म.
अच्छा, किती मैदान झाले आतापर्यंत?
शिवऱ्याची तरी झाली असते तरी आतापर्यंत एक तीस पस्तीस मैदान झाली, बैल कधीच कॅन्सल नाही, कधीच कॅन्सल नाही.
कधीच कॅन्सल नाही. बर बर.
दुसऱ्या चौशाला
हम्म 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 बर. आणि ह्या बैलाचा रेकॉर्ड काय असं आहे?
ती त्या मालकाच विचार.
बैल आत्ता घेतलाय, म्हणजे आज ग- नेणार आहे घरी.
आत्ता घेतलाय. बर, आजचीच खरेदी आहे.
नवीन खरेदी आजची पहिलं मैदान. हां,
बर, आता शर्यतीसाठी बैल घेतला म्हणल्यानंतर कितीला घेतला काय?
बैल घेतला तर ते मालकालाच माहीत आता, दादाला.
बर बर. तरी पण शर्यतीच्या बैलांची किमती कुठेपर्यंत गेल्यात आता?
दहा बारा लाखाच्या पुढनं.
दहा लाखा ला दहा लाखाच्या पुढेच आहेत.
हां, दहा लाखापासून पुढनं. हां,
बर बर. काय काय याच्यामध्ये पारख करून घेतला हे बैल घेताना?
आता ते त्यांनीच घेतला आता.
बर बर. तर बैलगाडा शर्यतीसाठी बैल घेताना काय बघायला पाहिजे?
काही सगळं बट्टा बिट्टाही बघायला लागते.
बर, ते चाल मैदान किती झाले?
बाकी हो सगळं मैदान किती झालं, काय काय झालं, एवढंच बघायला लागते, बाकी काही नाही.
हम्म हम्म. बर बर. आतापर्यंत किती मैदान मारलेत पहिल्या नंबर?
मैदान भरपूर मैदान मारलेत बैलानं, कधी कॅन्सल नाही होईल.
बर. हम्म हम्म. कधी कॅन्सल नाही.
हां, सगळ्या गाड्या.
बर. या शर्यतीसाठी बैलांचा सराव रोज असतो कसं काय?
हो, रोज असतो, रोज.
रोज असतो. काय काय घ्या घेता याचा सराव?
सगळे नांगरे बिंगरे हेच की, एवढंच.
बर. हम्म हम्म. शेती कामाला वगैरे वापरताय का?
हो, शेती नाही, शर्यती शर्यतीसाठीच
शेती नाही, फक्त शर्यतीसाठीच हा बैल आहे. बर. म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्था कशी असते?
सगळं.
हम्म हम्म. बर. <clears throat> बाकी काय सांगाल आजच्या तरुण पिढीला? सगळे तरुण वर्ग याकडे वळतोय, बैलगाडा शर्यत हाय चांगला?
हो हो, चांगला आहे, एक नंबर.
बर, एक नंबर आहे.
होय.
बरं, या क्षेत्रात जरा रिस्क बी असते, जीव घेणा खेळ पण आहे, त्याबद्दल असतंय.
होय, जीव घेणं पण असते. होय.
बर, काळजी म्हणून काय काय घ्यायला पाहिजे आपण?
हे सगळे आपले दुखापती हे चालले तर एवढंच.
हां हां, काळजी घ्यायला पाहिजे. बरं, व्यवस्थित हाकला पाहिजे गाडी.
मग हो, बैलानं काय झालं नाही पाहिजे एवढंच.
बर. हम्म हम्म. चला म्हणून अशाच पद्धतीने काही प्रसिद्ध बैलांच्या आपण मुलाखती घेणार आहोत, त्यांच्या मालकांच्या मुलाखती घेणार आहोत. चला तर मग पुढे जाऊयात. गव्हाण केसरी या मैदानामध्ये आता आपण आहोत. तर मंडळी, आता आपण अशा एका प्रसिद्ध बैलजोडीजवळ आहोत. तर पलीकडे बघतोय आपण helicopter baijya आणि दुसरं डेंजर डेंजर सुंदर्या.
म्हणजे सुंदर्या.
या गव्हाण केसरी या मैदानामध्ये ही बैलजोडी आलेल्या आहेत. आपण याच्याबद्दल माहिती घेऊयात. दादा, काय सांगाल, helicopter baijya बघण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी काही मंडळी येतात, या बैलाबद्दल काय सांगाल?
हां, बैल आता सध्या दोन वर्ष झालं टॉपला आहे, दोन चार वर्ष झाली.
टॉपला आहे.
हां,
बर. helicopter baijya म्हणले की मैदानात दरारा बी असतो, गर्दी होत्या.
मैदानात गर्दी होती. होय होय,
बर, बरेच मंडळी खास बैल बघायला येतात.
येते येते. होय,
बर.
कशी आहेत चाल बैलाची?
बैल एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हां,
कसं रोज तालीम देताय का कसं काय?
नाही, रोज काय मैदान बघून असते ती.
मैदान बघून असतंय.
हां,
बर. आणि अलीकडच्या बैलाचं?
डेंजर सुंदर्या.
डेंजर सुंदर आहे. गाव कुठलं तुमचं?
कळंबा.
कुठलं?
कळंबा.
कळंबा, कोल्हापूर. बर. कसं काय आता कोल्हापूर जिल्ह्यातनं आलाय, बैल बी फेमस आहे, कसं असतं तालीम तिकडची?
हम्म. हाय, ओके.
ओके. किती किलोमीटर तालीम देताय रोजच्या रोज?
अं, आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर. बर. बाकी याला खुराक वगैरे काय स्पेशल असतो का?
नाही, आहे तोच आहे.
आहे तोच आहे आपला. बर. बाकी शर्यत सोडून अजून शेती कामाला वापरताय हा बैल?
होय.
शेती कामाला पण वापरताय. बर. तरुण पिढी आता बैलगाडीकडे उतरते, काय सांगाल या क्षेत्रात आव्हानं आहेत का?
आहेत की, भरपूर आहेत.
भरपूर आहेत. बर. शर्यतीमध्ये अशा ठिकाणी आल्यावर काय अडचणी वगैरे असतात का?
अडचणी काय नाहीत.
अडचणी काय नाही. बर. आता किती वर्ष झालं या तुम्ही या क्षेत्रात आहे?
मी एक पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झालं. काय गाडीवान म्हणून काम करताय का?
नाही नाही,
नाही. अच्छा. या क्षेत्रामध्ये बैलगाडाला दुखापत होऊ नये किंवा बैलांना दुखापत होऊ नये काळजी कशी घ्यायला पाहिजे?
गाडी व्यवस्थित आणली पाहिजे.
व्यवस्थित आणली पाहिजे. बर.
तिथं पुढं आहे, तिथं आहे.
आतापर्यंत या बैलाचा रेकॉर्ड काय?
नाही, भरपूर मारल्यात. अं, अं, चंद्रापवाडी मैदान बुलेट बुलेटला दोन झाला आहे.
बर बर
आष्ट्याला परवा एक्सडारला एक झाला आहे.
बर. हम्म हम्म.
भरपूर मैदान आहे.
बर. helicopter पाहिजे आतापर्यंत रेकॉर्ड काय सांगाल?
helicopter पाहिजे रेकॉर्ड काय सांगायचे, शंभर भर मैदान मैदानचं काय हिसाब ठेवला नाही.
शंभर वर म्हणजे सांगायला नको, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे.
नको एवढी मैदान. हां हां, जाईल तसं.
बर. जाईल तिथं नंबर आहे.
हां,
बर. आजच्या या हिंद के आजच्या गव्हाण केसरीमध्ये काय अपेक्षा असतील स्पर्धेत?
आजचं तिसरं वर्ष आहे बैलाचं, सलग सलग दोन वर्ष मारले, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. बर बर बर. आज काय अपेक्षा असतील?
आमचा एक व्हायचीच अपेक्षा आणि <laughs> हॅट्रिक पूर्ण व्हावी एवढीच.
एकचीच अपेक्षा आहे. बर बर. हम्म हम्म. आता सध्या कुठे असतो बैल हा?
शिरूरला स्वतः मालकाजवळ सांभाळ.
शिरूरला. बर. स्वतः मालकच सांभाळतो. बर बर बर. आता विशेष काळजी काय असते का याच्या अशी खास बैलाच?
विशेष काळजी काय, विशेष काळजी काय अशी नाही.
हा, काय नाही, जसं आपलं रेग्युलर.
हां, रेग्युलर काय जसं सांभाळतो तसंच.
बरं. बैलाकडे बघताना एक प्राणी म्हणून बघताय का अजून काय?
आणि आम आम्ही एक मूल म्हणून सांभाळतो बैला.
मूल म्हणून बघताय.
हां हां,
वा, क्या बात आहे. बर. अजून काय जी उठाठेव किंवा बाहेरचे लोक बघायला येतात, कसं वाटतंय?
हो, रोज रोज असते. हां हां.
रोज बघायला येतात. अच्छा. तर मंडळी बघू शकतो अशा पद्धतीनं helicopter baijya आणि डेंजर सुंदरा अशी ही बैलजोडी आता या ठिकाणी आहे. गर्दी होते, प्रत्येकजण येतोय या ठिकाणी फोटो काढते. अशाच बैलगाड्यांचा आपण अपडेट घेणार आहोत. गव्हाण केसरी या मैदानात आपण अपडेट घेतोय. चला पुढील अपडेटसाठी पुढे जाऊयात. गव्हाण केसरी मैदानामध्ये आता आपण आहोत. तर अनेक प्रसिद्ध बैल या ठिकाणी शर्यतीसाठी आलेले आहेत. तर त्यातलाच एक बैल बैलजोडी आता आपल्यासमोर आहे. पाटील डेअरी त्याचे मालकसुद्धा आता आहेत. तर दादा काय सांगाल गव्हाण केसरी या मैदानाबद्दल? आणि तुम्हाला खिलार बैलांचा नाद आहे, बैलगाडीचा नाद आहे, एकीकडं तुमचं डेअरीचं मोठं क्षेत्र आहे आणि दुसरीकडे खिलारचं सुद्धा तुम्ही चांगलं संगोपन करताय. काय सांगाल एकंदरीत या शर्यतीबद्दल?
इथं आल्यानंतर इथलं नियोजन बघितल्यानंतर थोडंसं वेगळ्याच पद्धतीचं किंवा अतिशय ॲक्युरेटी बघून जरा आनंद झाला आम्हाला.
हं. हं. हां हां.
आणि अशा ठिकाणी आम्हाला बऱ्यापैकी
हं.
बघायला म्हणा, पळवायला म्हणा, एक वेगळा आनंद असतो.
अच्छा.
आणि आपली बैल आता सध्या चालू याच्यातच आहेत. एक कुपवाडचा बैल आहे चौगुल्यांचा आणि एक ब्रेकफेल बेलवडी पाटील डेअरी.
हम्म. अच्छा. बर, ब्रेक फेल पाटील डेअरी.
हं.
बर, आतापर्यंत काय काय रेकॉर्ड या बैलात सांगा.
आत्तापर्यंत रेकॉर्ड म्हणजे पूर्वीपासून तो पळतच आला आहे, आदतपासून.
बर.
आमच्याकडे येऊन आता एक सहा महिने झाले असतील,
हम्म, हम्म.
चार ते पाच महिने.
अच्छा.
त्यात बऱ्यापैकी त्यांना आल्यापासून मैदान केलेत, बऱ्यापैकी नंबर केलेत.
मैदान केलं. हम्म, हम्म.
त्याचा रिझल्ट लोकांना पण दिसून आला आहे. आम्ही आमच्या बैलाचं हे सांगण्यापेक्षा स सर्व लोकांच्याकडूनच लक्षात येण्यासारखं आहे.
हां हां. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. खिल्लारची दावण आपल्याकडे किती वर्षापासून आहे?
हो, खिलारची दावण गेली जवळजवळ पंचवीस वर्ष झालं आमच्याकडं बैल आहेत आणि पहिल्यापासून शर्यतीचा छंद आहे आपल्यात, वडिलांच्यापासून तोच आम्ही जोपासला आहे आणि त्या पद्धतीनं चालू आहे सध्या.
आहेत. बर बर. हम्म, हम्म. अच्छा, खिल्लार बैलाकडे बैल म्हणून बघताय का की अजून काय?
हे असं काही नाही, खिलार बैल म्हणूनच आम्ही त्या पद्धतीनं त्याचं हे करतोय आणि त्याच जनावराचं आपल्याला पहिल्यापासून शर्यतीच्या क्षेत्रात योग्य आपल्याला रिझल्ट मिळतो त्याचा.
हां. मिळतोय. <clears throat> बरं, स्वभाव कसा आहे बैलाचा?
बैल घरात असताना कधी शर्यतीचा आहे असं वाटण्यासारखं नाही, एकदम निवांत काम असते त्याचं, खाऊन पिऊन.
बर बर.
पट्ट्यावर आल्यावर झुपल्यावरच तो काय मी कोण आहे ते सांगतोय ते, बाकी हां
काय ते रग दाखवतोय. बर, काय वाटतंय आज एवढ्या मोठ्या ह्या मैदानामध्ये आलाय तुम्ही इथं?
नाही, बऱ्यापैकी सगळी बैलं आहेत, चांगली चांगली बैलं आलेली आहेत.
हं.
काय त्यात यश येईल त्याप्रमाणे असणार आहे.
बर
आम्ही आमचा पळतोय हाच म्हणून राहणार, आल्यावर आलं म्हणायचं.
बर.
आता पहिल्यांदाच म्हणणं
बरोबर आहे. बरं, आता एवढं तुमचं त्याच्याबद्दल त्याच्यावर नातं जडलेलं आहे, तर एखाद्या वेळेस आजारी पडलं तर घरातलं वातावरण कसं असतं?
नाही, त्याच्याकडं पूर्ण लक्ष दिलं जातं आणि आजारी पडलं तर सगळे त्या पद्धतीनं त्याच्याकडं दक्ष राहतात.
हं, हं. हं, हं. बरोबर.
नाराज राहण्यासारखं त्यानं सहा महिन्यात आजारपण दाखवलेलंच नाही.
दाखवलेलंच नाही. बरं
मुळात तोच आम्हालाच आजारी पडतोय, तो कधी आजारी पडतच नाही.
बरं
अशा पद्धतीचं त्याचं राहणीमान आहे.
बरं. आता बैलगाडा शर्यतीची बंदी उठल्यानंतर ह्या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन व्यापक झालाय का?
बऱ्यापैकी लोकांचं सगळ्यांचं आता शर्यतीकडं लक्ष चांगलं आहे, पण गर्दी म्हणा, मेजॉरिटी हे ते अशा दृष्टीनं जरा संख्या वाढत चालल्या, त्याला कुठं तर आळा बसला पाहिजे आणि व्यवस्थितपणानं आत्ता जे आजचं मैदान आहे त्याच पद्धतीनं सगळीकडं नियोजन झालं तर हे चांगलं होईल असं आमची अपेक्षा आहे.
हां हां. हं. हं. अच्छा. हां हां. हं, हं. अच्छा. आता तरुण पिढी सुद्धा याकडं झपाट्यानं ह्या क्षेत्राकडे येते, काय आव्हान आहेत ह्या क्षेत्रात?
बऱ्यापैकी तरुण पिढी काय नाही, ब बरं आहे. तरुण पिढीचं एक अपेक्षा ठेवून त्यांनी करायला काय हरकत नाही, पण त्यांनी त्यातलं चांगलं काय असेल त्या गोष्टी घेऊनच केलं पाहिजे.
हं, हं. केलं
निव्वळ एक कालवा म्हणून किंवा कुठल्या वेगळ्या पद्धतीनं नसावं आणि त्याला चांगलं रूप येत जाईल.
हम्म, हम्म. बर बर.
जर नवीन पिढीनं चांगल्या पद्धतीनं जर सहकार्य केलं तर नवीन पिढीनं लक्षात घेऊन ह्या गोष्टी कराव्यात.
हम्म, हम्म. अच्छा, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आता महत्त्वाच्या व्यक्तीकडे येतोय. दादा, गव्हाण केसरी या मैदानाबद्दल काय सांगाल? इथला मैदानाबद्दल सुसूत्रता फार असते, पारदर्शक मैदान होतंय, कुठे मेजॉरिटी किंवा कुणावर अन्याय होत नाही असं एक या मैदानाबद्दल सांगितलं जातं. तुम्ही काय सांगाल या मैदानाबद्दल?
नमस्कार, विक्रम यादव गव्हाण सावकर म्हणून माझी ओळख आहे, सावकर बैजाचा मालक. ह्याबद्दल केस गव्हाण केसरीबद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर काय आहे, पण सांगण्यापेक्षा सगळ्या राऊंड क्षेत्रात जेवढे आहे ते नामांकित गाडीवा, नामांकित मालक आणि आपले प्रेक्षक म्हणून जे पाहुणे येणार आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे नियम वाटे यात काय इथं कॉम्प्रोमाइज काय नाही.
बर. हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गावचा बैल असो बाहेरचा असो, गावच्यानं पण यायचं, बैल बैल घेऊन यायचं, राऊंड करायचा आणि जायचं.
हम्म. हम्म.
त्यानं म्हणाय ना मी गावचा येईन बाबांनो, मी जरा मोहरं जातो आणि व्हायचं मेजर करतो, काय भानगड येतं नाही.
हां. बरोबर.
ज्या टायमाला चिठ्ठीनं नाव येईल त्या टायमालाच गावची पण गाडी त्या टायमालाच उभा राहणार.
हम्म. अच्छा.
असं म्हणाय नाही की बाबा गावचे एक नंबरवर नाव घेऊया दोन, असं काय नाही.
हां.
ज्या टायमाला चिठ्ठी उचलेल त्या टायमाला गाडी उभा राहणार.
अच्छा.
माझी गाडी आपल्या पाटील डेरींच्याच बैलाबरोबर माझी पण गाडी आहे इथं.
हाय.
हां, बगटासाठी आहे ती गाडी.
बरं. आता बऱ्याच ठिकाणी बैलगाडा क्षेत्रात प्रेक्षक वर्ग एवढा उत्साह असतो की पुढे जाऊन बघण्यामुळं अनेक वेळा बैलगाड्यावरती अन्याय होतो. मग इथं व्यवस्था कशी केलाय?
अन्याय झाला तर यात्रा कमिटी गव्हाण आणि शर्यत कमिटी गव्हाण याच्याकडनं मी दिलगिरी पहिल्यांदा व्यक्त करतो.
हां. हं. हां.
आणि अन्याय कोणावर जर झाला तर त्यांच्या त्यासाठी का नाही बाबांनो त्यांनी काय म्हटले अन्याय आमच्यावर झाला आहे त्यासाठी नाही निवाडा किंवा मी असं ठाम बोलू शकतो बाबांनो, लाख रुपये पैज लावतो, ह्या मैदानाला अन्याय होणार नाही, त्यात काय तडजोड नाही, नो कॉम्प्रोमाइज.
हां हां. हं. हं. हां. बर. होणार नाही. बर.
अन्याय झाला तर लाख रुपये पैज या गव्हाण सावकरगंड,
बर. म्हणजे इतकं पारदर्शक मैदान इथलं असतंय.
हां, नो कॉम्प्रोमाइज, त्यात तडजोडच नाही.
हं, हं, हं.
बाबांनो तो ब्रेक फेल आपला, हेलिकॉप्टर आपला किंवा harnya आपला, हिथं असं काय नाही.
हां हां. बर.
चिठ्ठी टाकून त्याचं नाव येईल, पुढल्या वेळेत येऊ मागल्या होते त्याने तिथंच पळायचं.
हं, हं. बर. बर.
हां,
काय सांगाल आजच्या मैदानामध्ये प्रेक्षक संख्या किती असेल साधारण?
प्रेक्षक संख्या भरपूर आली असते.
हां
जरा रात्री पावसामुळे जरा व्हायचं प्रेक्षक नाराज म्हणण्यापेक्षा कोणाची कामं वगैरे चालू आहेत त्यामुळे जरा जरा थोडंफार कमी आहे, पण प्रेक्षक भरपूर आहे.
हां हां. हं. बरं. आणखी एक या मैदानाबद्दल मी ऐकलोय, वेळ म्हणजे अगदी अचूक वेळेला तुमच्या शर्यती चालू होतात, पण यावेळेस थोडंसं नियोजन पुढे गेलं.
नियोजन पुढे गेलं म्हणजे जरा व रस्ता जो आहे तो ओलावा झाल्यामुळं आणि तहसीलदार साहेब वगैरे जे आपले म्हणजे शासनात जे आहेत त्यांनी यायला एक अर्धा पाऊण तास जरा लेट लागल्यामुळं टायमिंग पुढे गेलं, दुसरं काय विषय नाही.
हां हां. हं, हं. प्रशांत. हां.
टायमाला आम्ही बांधील आहे, त्यात काय विषय नाही.
बरं बरं बरं. आजच्या या मैदानासाठी अ, कोणकोणती प्रसिद्ध बैल इथं आले?
आता इथं ब्रेक फेल आले, परत हेलिकॉप्टर आले, बोंद्रेंचं बुलेट आले, परत आणि बैल आलेत पण मी काय लयशी बघायला गेलो नाही.
हां. अच्छा. हां हां, नियोजनासाठी.
का तर कसं आहे, मी फक्त हा नियोजनासाठी नाही, फक्त बैल मालक मी शर्यत बैलगाडी पळवायसाठी इथं आलोय.
हां हां, अच्छा.
आपण तिथं पुढे गेलो की बाबा ह्यो मालक म्हणणार सावकार ती गाडी बघा, ही गाडी बघा, आमचं असं दात पडलाय, असं ही केलंय, कोणाचं ऐकायला नको, का तर आपण रोज एका पट्ट्यावर जायचं आहे, त्यामुळं आपण आबाद राहिलेलं चांगलं.
हां हां, हं. बरोबर. हं, आणि अचूक रिझल्ट दिसण्यासाठी काय कॅमेरा किंवा ड्रोन व्यवस्थित?
ड्रोन वगैरे आहे की तुम्हाला ड्रोन वगैरे आहे, ड्रोन बघून नंबर दिले जातील.
हां हां
आणि दुसरा एक अशी खासियत आहे की बाबा जर कुठल्या ड्रायव्हरनं मेजॉरिटी केली वगैरे तर तो ड्रायव्हर तर तीन वर्ष बॅनच आहे.
हां हां हां, बर
आणि ह्या टायमाला रिसर परमिशन माझ्या नावावर आहे, मी त्या ड्रायव्हरच्या नावानं गुन्हा नोंद करणार आहे.
बर बर
हां, शासनाच्या नियमातनं आपण जाणार आहे, आपण शासनाचा नियम पा डावलून काय करणार नाही.
बर बर
हे तर प्रकार म्हणजे बैल झोपल्यानंतर दांडा पण मारायचा नाही, बॅटरीचा विषय तर लांबच.
बर
मगाशी एक जण दांडा हातात घेऊन चालवत, त्याला म्हणलं पुढे गेलं की तुला धोपाटे, त्यानं दांडा लगेच मागे दिला.
बर.
इथं काय चालत नाही, नाही नाही चालत नाही.
इथं तसलं काय नाही, म्हणजे फक्त प्राणी म्हणून.
काय आहे विषय, इथं आमच्या गावात का नाही आर्मी संघटना भरपूर आहे.
बर
यात्रा कमिटी गावा गावसाठी पण आर्मी संघटनेकडे यात्रा कमिटी दिल्या आणि शर्यत कमिटी म्हणजे आर्मी संघटना.
बर बर,
आर्मी संघटनेचं काम काय आहे, यायचं नियोजनबद्ध कार्यक्रम पार पाडायचे, शर्यत व्यवस्थित पार पाडायची, सुट्टी संपली की दुट्टीवर जायचं, एवढंच काम आहे त्यांचं.
हां, ड्युटीवर.
आणि त्यांचं नियोजन म्हणजे तगडं, त्यात काय तडजोड नाही त्यांचं शिस्त.
बर, शिस्त म्हणजे शिस्त.
हा, एकदा ही रस्ता दिसला ना पुढे हिरा असू दे, त्या हिरे जाऊन पडायचं, पण रस्ता इकडं आहे म्हणाय नाही त्यांनी.
हां हां, बर, म्हणायचं नाही.
हां,
वा. तर मंडळी, अशा पद्धतीनं गव्हाण केसरी या मैदानातील सुसूत्रता आणि नियोजनबद्ध कार्यक्रम असतो. त्यासाठी आता किती वर्ष दादा हे?
तिसरं वर्ष आहे, पर्व तिसरं.
तिसरं वर्ष, पर्व तिसरा आहे.
होय तिसरं.
अच्छा, ह्या वर्षी काय अजून विशेष सांगाल का? ह्या वर्षी आम्ही खास करून इथं अरेंज केलं.
खास करून अरेंजमेंट अशी केली की आम्ही दोन गट केलेत, तीस तीस गाड्या प्रत्येक गाडीला, जनरल सोडलं तर प्रत्येक गटात दोन दोन केलेत.
हम्म. हम्म.
आदतला काही लई गाडी झाली नाही, त्यामुळे ती एकच गट केला आहे.
हम्म.
आणि दुसऱ्याला आणि ब गटाला दोन गट आहेत, ते दोन्ही पण गटाला बक्षीस केले.
हम्म. बर,
बक्षिसात डिवायडेज नाही, नाही जे पहिली रक्कम आहे तीच दुसऱ्या गटाला पण तीच रक्कम, हां, त्यात काही डिवायडेज नाही.
नाही. हां हां, तीच रक्कम मिळणार. हम्म, हम्म.
त्यामुळं रास्त मैदान करायचं, रास्त बक्षीस घ्यायचं, रास्त पाहुण्यांच्या वाणी करायला जायचं, बस.
हां, घरला जायचं ना.
अजून सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आमच्या लक्ष्मी देवीची एवढी मोठी कृपा आहे की निसर्गाने साथ दिले, ऊन नाही.
हां हां, ऊन नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय बैल पळायसाठी जे वातावरण पाहिजे ते आपल्याला पाहिजे तसं लाभलंय, एवढंच मी सांगू शकतो आता.
हां, ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर गव्हाण केसरीचं हे तिसरं वर्ष आहे, कसं नियोजन असावं तर या मैदानात येऊन नक्कीच आपण बघायला हरकत नाही. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.